नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी, नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. शरीर स्वतःहून रोग बरे करू शकतं, पण त्यासाठी तुम्ही 7 बदल करणे अत्यावश्यक आहे. आपण दररोज शरीरावर खूप ताण टाकतो. चुकीचे खाणे, चुकीची झोप, तणाव, व्यायामाचा अभाव आणि मग रोग येतात. पण सत्य हे आहे की शरीराची स्वतःची हीलिंग सिस्टम खूप शक्तिशाली आहे. जर आपण त्याला योग्य जीवनशैली दिली तर बहुतेक रोग आपोआपच कमी होतात किंवा पूर्ण गायबही होतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे 7 असे बदल जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आहेत आणि आयुर्वेदापासून मॉडर्न हेल्थपर्यंत सर्वजण सांगतात. 1. झोप, शरीराची नैसर्गिक दुरुस्ती. आपण झोपतो, पण शरीर रात्री काम करत असतं. पेशी दुरुस्त होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, मेंदू टॉक्सिन्स काढून टाकतो, हार्मोन संतुलित होतात. म्हणून दररोज 7 ते 8 तास खोल झोप अनिवार्य आहे. संध्याकाळी या गोष्टी टाळा: मोबाईल स्क्रीन, भारी जेवण, उशिरापर्यंत. झोप चांगली आपोआप रोग बरे करतं. 2. तणाव व्यवस्थापन, 90% रोगाचे मूळ. निरंतर तणाव शरीराला आजारी बनवतो. स्ट्रेस, हार्मोन्स असंतुलन, रोग. करा फक्त 10 मिनिटे प्राणायाम, ध्यान, खोल श्वास, शांत संगीत. शरीराला शांतता दिली की हीलिंग पॉवर दुप्पट होते. 3. स्वच्छ पोट, स्वच्छ शरीर. बहुतेक रोगांची सुरुवात पचन बिघडल्याने होते. पोट खराब, टॉक्सिन्स वाढतात, रोग वाढतात. हे 3 गोष्टी रोज करा. सकाळी कोमट पाणी, 70% प्लेट भर भाज्या, भाज्या, फळे. प्रोसेस्ड फूड टाळा. पोट चाललं, शरीर चालतं.
4. रोज किमान 30 मिनिटे चालणे. व्यायामासाठी जगातला सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय जलद चालणे. याचे फायदे: रक्ताभिसरण सुधारते, हृदय मजबूत, तणाव कमी, वजन नियंत्रणात, झोप सुधारते, शरीर हलते, रोग अडखळतात. 5. सूर्यप्रकाश, नैसर्गिक औषध. 5 ते 10 मिनिटे सकाळच्या सूर्यप्रकाश घेतल्याने व्हिटॅमिन डी मिळते आणि इम्युनिटी मजबूत होते. हे हार्मोन्स नियंत्रित करते, मेलाटोनिन, सेरोटोनिन. यामुळे मूड, झोप, पचन सर्व सुधारते. 6. माइंडसेट बदल. सकारात्मक विचार, मन 50% औषध. तुमचे विचार थेट शरीरावर परिणाम करतात. डेली 3 मिनिटे करा ग्रॅटिट्यूड, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स. नकारात्मक विचार टाळा. मन निरोगी, शरीर निरोगी. 7. शरीर डिटॉक्स. कमी खा, स्वच्छ खा. शरीराला विश्रांती हवी असते. जेव्हा आपण सतत खाणे चालू ठेवतो, तेव्हा हीलिंग थांबते. फॉलो 12 तास रात्रीचा उपवास, 8 PM 8 AM. तेलकट, तळलेले कमी, नॅचरल फूड जास्त. जितका बॉडी क्लीन, इतका हीलिंग जलद. मित्रांनो, रोगांवर उपाय म्हणजे फक्त औषधं नाहीत. उपाय म्हणजे तुमची जीवनशैली. ही 7 गोष्टी बदललात तर सर्दी, कफ, थकवा, पोटाचे त्रास, सांधेदुखी, त्वचेचे प्रश्न. निष्कर्ष: बहुतेक समस्या आपोआप कमी होऊ लागतात. शरीराला फक्त योग्य वातावरण द्या आणि बघा, ते स्वतःच बरे होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.